नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम आवकाली एक हजार पाचशे क्विंटल किमान दर नऊ हजार आठशे आद पन्नास रुपये कमाल दर बारा हजार पाचशे एक रुपये साधारण दर दहा हजार सातशे पन्नास रुपये जात आहे लोकल हळद पुढील बाजा समिती हिंगोली आवकाली एक हजार आठशे वीस क्विंटल किमान दर दहा हजार रुपये कमाल दर बारा हजार रुपये सर्व दर अकरा हजार रुपये पुढील बाजा समिती मुंबई आवकाली एक वीस क्विंटल किमान दर आठ हजार रुपये कमाल दर ते वीस हजार रुपये सर्व साधारणतः वीस हजार पाचशे रुपये जात आहे लोकल हळद पुढील बाजार सेनगाव अवकाली एकाहत्तर क्विंटल किमान दर अकरा हजार रुपये कमाल दर अठरा अकरा हजार आठशे रुपये सरोव साधारणतः अकरा हजार पाचशे रुपये जात आहे लोकल हळद सांगली अवकाली एकशे ब्याण्णव क्विंटल किमान दर आठ हजार रुपये कमाल दर सतरा हजार नऊशे रुपये सरोव दर बारा हजार सहाशे रुपये जात आहे राजापुरी हळद